दीपक, व्हिडिओ चालू आहे का बघ. चालू व्हिडिओ दीपक. भरपूर टेंट आहे हा. त्याच्यामुळे ते पोलिसांच्या गाड्याकडे येत होते बरं का.
पुढं लाव.
खरं.
चला पुढं. बंद.
512 13 14.
सर बस ये 10 तक की करिए क्योंकि टेंटों में गेस्ट हैं।
कितने टेंट है? 44 है क्या टोटली?
50 है।
50 है क्या? ये एक्चुअली हम पहले 3 साल से ये अभी शुरू हुआ है मेरे ख्याल से ना.
2 साल से।
ये टूरिज्म.
मैं भी सर एक्चुअली नया हूँ यहाँ पे, मुझे एक्चुअली ज़्यादा कुछ पता नहीं है, ये मेरा भी पहला साल है।
यस, चलो, welcome.
अरे, प्रत्येकाला AC VC आहे, प्रत्येकाला AC आहे.
Total tent 40, 50 आहे का? चलो. पाहिजे जनरली रेग्युलर.
हॅलो हॅलो हॅलो.
बघ ना.
आपण.
नमस्कार. इथे आपल्या या शिवजन्मभूमीमध्ये हिंदवी स्वराज्य महोत्सवाचं जे आयोजन केलेलं आहे, तर त्यामध्ये महाराष्ट्र टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन या महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाने आयोजित केलेलं ही टेंट सिटी आणि या टेंट सिटीचा एक अतिशय चांगला असा या ठिकाणी अनुभव लोक घेत आहेत, पर्यटक घेत आहेत. या पर्यटन तालुक्यामध्ये आपण शिवजन्मभूमी म्हणून आपण पाहतो, तर शिवजन्मभूमीचा जो त्या ठिकाणी असणारा वैशिष्ट्यपूर्ण असा छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काही जन्म या ठिकाणी झाला आहे, तर उद्या 19 फेब्रुवारीला या ठिकाणी शिवजयंती साजरी होते. मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्र आणि अखंड भारतामध्ये ती शिवजयंती साजरी होते. परंतु या ठिकाणचं असणारं महत्त्व काहीतरी वेगळंच आहे आणि त्या शिवजन्मभूमीचा या ठिकाणी असणारे येणारे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरून येणारे देखील पर्यटक आज या टेंट सिटीचा, MTDCने आयोजित केलेल्या या टेंट सिटीचा अनुभव घेत आहेत. मी आपल्या इकडे आलेले हे जे काही आपले पर्यटक आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या निमित्तानं आणि या टेंट सिटीचा अनुभव घेण्यासाठी आले. मी त्यांना सरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सरांना विचारतो, सर, आपण या टेंट सिटीला कशा पद्धतीने आपले म्हणजे या ठिकाणी तुम्हाला माहीत झालं?
नमस्कार आणि सर्व शिवभक्तांना आणि शिवजन्मभूमीत आलेल्या सर्व पर्यटक सभासदांना माझ्यातर्फे धन्यवाद आणि हार्दिक अभिनंदन. मी शिवनेरी ट्रेकरचा सभासद असल्यामुळे आम्ही मागच्या वर्षीपासून जी मॅरेथॉन आयोजित केली गेली ते आता इथून ते पुढे कंटिन्यू आहे आणि ह्या वर्षी खूप मोठं आयोजन आणि शिवनेरी आणि शिवनेरीच्या आसपासलं जुन्नर तालुक्याचं महत्त्व लक्षात घेऊन शिवनेरी ट्रेकर्सनी हे जे ऑर्गनाईज केलेलं आहे, महाराष्ट्र विकास महामंडळाला निमंत्रित केलेलं आहे, त्यांना प्रमोशन करण्यासाठी त्यांना जुन्नर तालुक्याच्या जे इथले सामाजिक आणि जी निसर्गाची विविधता आहे ती प्रमोशन करण्याच्या, जगाच्या नकाशावरती घेऊन जाण्याचा हा मानस इथल्या लोकांचा आहे आणि पर्यायाने तो सरकारचा आणि आमचे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचा आहे. त्यांनी तो तडीस नेण्याचा अश्वमेध प्रयत्न आता ते त्यांनी सुरू केलेला आहे आणि मला निश्चित आशा आहे की इथून पुढे तो अश्वमेध खूप दूरवर ते पसरून जाईल आणि जुन्नर तालुका आणि जुन्नर तालुक्याची हे जी विविधता आहे ही खूप दूरपर्यंत पोहोचले आणि प्रत्येक वर्षी त्याचं आयोजन मोठ्या मोठ्या प्रकारे ते होत जाईल आणि सर्वदूर पसरत जाईल याची मला निश्चित खात्री आहे आणि विश्वास आहे. कारण मी इथूनच असल्यामुळे मला इथल्या गावातल्या लोकांची बराचशी माहिती असल्यामुळे तरी पण मी इथे आल्यामुळे आता मला खूप खूप आनंद होतो आणि इथे खूप धन्यवाद देतो महाराष्ट्र विकास महामंडळाला की त्यांनी ही टेंट सिटी जी उभारलेली आहे. मला खूप नवल वाटलं, मी पहिल्यांदाच इथे आलो तेव्हा त्यांचा उपक्रम बघून आणि मला निश्चित निश्चित खात्री आहे की हा टेंट सिटीचा उपक्रम खूप मोठ्या प्रमाणावरती सर्वदूर पसरेल आणि जगभरातले पर्यटक आपल्याकडे आकृष्ट होतील. मी त्यांना खूप धन्यवाद देतो आणि त्यांचा हार्दिक अभिनंदन करतो.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या या निमित्तानं जुन्नर तालुका पर्यटन विकास ज्या ठिकाणी होतोय, आज पर्यटनाच्या या चळवळीमध्ये अतिशय वेगवेगळ्या संस्था या ठिकाणी पर्यटन संस्था काम करतायत. त्याचबरोबर आम्ही जुन्नर तालुका मित्रमंडळ जी काही संस्था आहे या माध्यमातून दरवर्षी जुन्नर तालुक्याचं पर्यटन करण्यासाठी शहरांमधून 400-500 लोकांना या ठिकाणी घेऊन येत असतो आणि त्या निमित्तानं त्या लोकांनाही जुन्नरच्या या भूमीचा, त्या ठिकाणी असणाऱ्या निसर्ग विविधतेने नटलेला असा बायोडायव्हर्सिटी असेल, जुन्नर तालुक्यातील गड किल्ले असतील, लेणे असतील किंवा तीर्थक्षेत्र असतील किंवा धरणं असतील, या सर्वांचं त्या ठिकाणी त्यांनाही आकर्षण राहिलेलं आहे. आपणही या ठिकाणी नेहमी येत राहा. आपल्या शिवजन्मभूमीमध्ये आम्ही आपलं स्वागत करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
खूप खूप शुभेच्छा.
Thank you.